नांदेडच्या सहयोग नगरातील माता रमाई आंबेडकर बुद्ध विहारात गेल्या आषाढ पौर्णिमेपासून भिक्खू शीलरत्न यांचा वर्षावास सुरू असून येथे डॉक्टर भीमराव हाटकर नित्यनेमाने बुद्ध आणि त्यांचा धम्म, मिलिंद प्रश्न आणि भारतीय संविधानाविषयी माहिती अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगत असल्यामुळे विहारात उपासक उपासिकांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रारंभी भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केल्यानंतर भिक्खू चंद्रमणी यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले, तर भिक्खू शीलरत्न यांनी धम्मदेसना दिली. वर्षावास कार्यक्रमास माता रमाई आंबेडकर महिला मंडळाच्या अध्यक्षा जयाताई सूर्यवंशी, धम्मसेवक राहुल कोकरे, व्यवस्थापक राजेश बिराडे यांच्यासह महिला मंडळातील सर्व पदाधिकारी, सदस्य, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येत उपस्थित होते.
मी भिक्खू शीलरतन थेरो, माझे गुरु डॉक्टर उपगुप्त महाथेरो आहेत. अनेक वर्षापासून, बारा तेरा वर्षापासून बुद्धविहार माता रमाई आंबेडकर बुद्धविहार सहयोगनगर या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ वाचण्याचा दरवर्षीचा प्रोग्राम याही वर्षी आषाढ पौर्णिमापासून आम्ही बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ वाचनाला सुरुवात केलेली आहे. यावर्षी इंजिनियर डॉ डॉक्टर भीमरावजी हाटकर हे ग्रंथ वाचत आहेत. खूप छान ग्रंथ वाचत आहेत. बऱ्याच उपासक उपासिकांचा समूह दरवर्षीप्रमाणे यावर्षी बऱ्याच मोठ्या संख्येने त्याचा लाभ घेत आहेत. या बुद्धविहारामध्ये अनेक उपक्रम आपण चालू केलेले आहेत. पुढील उपासना एक वन डे शिबिर देखील चालू केलेलं आहे आणि मुलामुलींसाठी आपण बुद्धविहारामध्ये अभ्यासिका सुरू करण्याचा संकल्प आहे, तो बी अंतिम टप्प्यामध्ये आहे. आपण दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आपण ग्रंथाला वाचन सुरुवात केलेलं आहे. एवढं बोलतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी राहो.
मी माझं नाव जया रमेश सूर्यवंशी आहे. मी माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार यांची या विहाराची अध्यक्ष आहे आणि आता एक महिन्यापासून आमच्या विहारामध्ये अ, वर्षवास चालू आहे आणि वर्षवासाच्या काळामध्ये बरेच माणसं, लेडीज आणि जेंट्स यायला लागलेत आणि आम्हाला धम्म समजावून सांगणारे म्हणजे भीमराव हाटकर ॲडव्होकेट आहेत ते आणि खूप चांगल्या पद्धतीनं संविधान काय आहे, मिलिंद प्रश्न आणि सगळं काय बुद्धाचं तत्व काय आहे, कसं आहे ते सगळं सांगायला लागलेत आणि खूप गर्दी व्हायला लागले. आणि असा जर धम्म प्रत्येकाला कळाला आणि सगळ्याच विहारामध्ये जर असा कार्यक्रम होऊ लागला, निश्चितच भारत बौद्धमय होण्यासाठी काही वेळ लागणार नाही.
श्रावणी स- पौर्णिमा जी आहे ज्याचं बौद्ध धम्माच्या साहित्य आणि संस्कृतीमध्ये अत्यंत गहन असं महत्त्व आहे. कारण आषाढी पौर्णिमेपासून वर्षावासाला प्रारंभ होतो आणि महाराष्ट्रामध्ये या चार महिन्यामध्ये विविध विहारामध्ये उपासक आणि उपासिका ह्या प्रामुख्यानं बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं वाचन करत असतात. यावर्षी रमामाता आंबेडकर नगरातील या विहारामध्ये, सहयोगनगर येथील या विहारामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ मी स्वतः वाचन करीत आहे आणि त्यामुळं या ग्रंथाच्या वाचनाच्या या उपक्रमाला या नगरातील जवळपास दररोज साठ ते सत्तर उपासक आणि उपासिका उपस्थित राहतात आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे या ग्रंथावर चर्चा, चिकित्सात्मकदृष्ट्या या ग्रंथावर चर्चा या ठिकाणी होत असते. केवळ अंधश्रद्धा, कर्मकांड आणि इतर ठिकाणी रामायण महाभारताच्या जशा पोथ्या लागतात तशा हा पोथ्या नसून हा चिंतनात्मक आणि चिकित्सक अशा पद्धतीचं वाचन या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून मी सर्व बंधुजनांना, उपासक उपासिकांना आजच्या पौर्णिमेनिमित्त शुभेच्छा देतो.